महात्मा फुले यांच्या जीवनकार्यावर आधारित अत्यंत प्रेरणादायी भाषण आज आपल्यासमोर सादर होत आहे. शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना महात्मा फुले यांच्या जीवनावर व्यक्त होण्यासाठी हे भाषण नक्कीच उपयुक्त ठरेल. हे भाषण शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
स्त्री शिक्षणाचे ज्यांनी रोपटे लावले, आज त्या रोपट्यांचा भव्य वृंदावनात रूपांतर झालं आहे. फळा फुलं बहरली आहे. आज त्या फळा फुलांमधून फक्त एकच आवाज येतो, महात्मा फुले, महात्मा फुले, महात्मा फुले. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझे विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव देवयानी सोमनाथ कोठारे. मी आता आठवी ब मध्ये शिकते. आज मी आपणा सर्वांस महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीबाबत दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. महात्मा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावन्न रोजी सातारा जिल्ह्यातील कटगोर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव तर आईचे नाव चिमणाबाई असे होते. त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले त्यांनी यांनी त्यांना प्रथम शिक्षण दिले व स्त्री शिक्षणाचा पाया रोवला. मुलींनी मुलींना शिक्षण मुलींनी शिक्षण घ्यावे हाच तुमचा अट्टहास होता. मुलींनी शिक्षण घ्यावे हाच तुमचा ध्यास होता. मुलींनी शिक्षण घ्यावे हाच तुमचा ध्यास होता. आणि मुलींना शिक्षणात गोडी व्हावी हा जीवनभर अट्टहास होता. हा जीवनभर अट्टहास होता. महात्मा फुलेंनी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुणेमधील बुधवार पेठ येथे पहिली मुलींची शाळा काढली. महात्मा फुले एक समाज सुधारक होते. त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. दुर्दैवाने अठ्ठावीस नोव्हेंबर अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद मध्ये त्यांचा मृत्यू झाला. विद्याविना मती गेली, मती विना गती गेली. विद्याविना मती गेली, मती बिना गती गेली, नीती गेली. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, विद्येविना. मी छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली जयंती साजरी करणारे आपले थोर महात्मा फुले यांना मी कोटी कोटी वंदन करून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.